भक्त सज्जन हो, आज आपण पाहणार आहोत विश्वास, गुरुसेवा आणि त्याग ही गोरक्षनाथांच्या जननी कथेची माहिती. श्रद्धावान लभते ज्ञानम प तत्परम संयतेंद्रियम ज्ञानम लब्धा परम शांतीम अचिरणेनाधिगच्छती. ज्याच्यामध्ये श्रद्धा आहे, संयम आहे आणि सेवाभाव आहे त्याला ज्ञान आणि शांती मिळतेच. ही गोरक्षनाथाची कथा आपल्याला सांगते. अयोध्येहून निघालेले श्री मच्छिंद्रनाथ योगाचा सूर्य, ज्ञानाचा सागर, नेहमीप्रमाणे भिक्षेच्या निमित्ताने जगातील अविश्वास तपासण्यासाठी निघालेले आहेत आणि आता ते चंद्रगिरी नावाच्या गावामध्ये येऊन पोहोचलेले आहेत, ज्या गावामध्ये पूर्वी कधीतरी दयाळ नावाच्या गौड ब्राह्मणाच्या स्त्रीला सरस्वतीला त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी भस्म दिलेलं होतं. आता ही गोष्ट श्री मच्छिंद्रनाथांना आठवलेली आहे आणि मग ते सरस्वतीच्या घराकडे निघालेले आहेत, जिने पूर्वी त्यांच्याकडून विभूती घेतली होती, परंतु विश्वास न ठेवता उकिरड्यावरती फेकली होती. ही हा ही गोष्ट आपल्याला सांगते की विश्वासा विश्वासे गगन फुलते, अविश्वासे माती होते, प्रसाद झाला उकिरड्यासी, जीवाचे भाग्य रडते. माणसाचा विश्वास हा योगाचा पाया आहे. जो प्रसाद नाकारणं म्हणजे सिद्धी नाकारणं. आजही आपल्या जीवनामध्ये आपण देवावर, नशिबावर, गुरुवर आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवत नाही आणि म्हणतो माझे कल्याण का होत नाही, माझ्याच बाबतीत नेहमी वाईट का घडतं. तर याचं उत्तर या कथेत का आहे, आपण आपलं जे विश्वासाचं भस्म असतं ते उकिरड्यावरती टाकलेलं असतं आणि म्हणून आपल्याला जे आहे तर ते दुःखाचं सामना आपल्याला करावा लागतो. मग मच्छिंद्र गोरक्षनाथाचा जन्म हे आश्चर्य नव्हे तर एक तत्व आहे. मच्छिंद्रनाथाने भस्म टाकलेल्या जागी हाक मारली, हे हरिनारायण सूर्य हरिनारायण सूर्यसुता बाहेर ये. आणि उकिरड्यातून आवाज आला, गुरुराया मी आत आहे. हा क्षण म्हणजे अविश्वासातून विश्वासाचा पुनर्जन्म. ज्या उकिरड्यातून तो तेजस्वी मुलगा बाहेर आला तो होता गोरखनाथ. उकिरड्यातून उमटला तेजोमय तो रूप, विश्वास जेथे रुजला तेथे जन्मे स्वरूप. ज्याने विश्वास ठेवला त्याच ठिकाणी श्रद्धेचा अंकुर फुलतो. आणि म्हणून ही कथा आपल्याला सांगते, दैव आणि अध्यात्म कधीही वाया जात नाही, ते केवळ वेळ पाहते. मच्छिंद्रनाथाने गोरखला दिशा नाथ दीक्षा दिली आणि गोरक्ष आता गोरक्षनाथ झाला, श्रद्धेचा साक्षात प्रतिरूप. आणि दोघंही आता तीर्थभ्रमण करत निघालेले आहेत. एक आणि मग एके दिवशी ते कनकगिरी नावाच्या गावामध्ये येऊन पोहोचले. मच्छिंद्रनाथांना भूक लागलेली आहे. त्यांनी गोरक्षनाथाची प्रतीक्षा परीक्षा बघायचं ठरवलेलं आहे. आणि मग गोरख श्री मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांना म्हणतात, गोरक्षा, मी जरा झाडाखाली विश्राम करतो, तू गावामध्ये जाऊन आपल्यासाठी भिक्षा घेऊन ये. आणि गुरु आज्ञा होताच गोरक्षनाथ गुरु आज्ञेप्रमाणे गावामध्ये गेलेले आहेत भिक्षा मागण्यासाठी. एका ब्राह्मणांच्या घरासमोर ते गेले, जिथे पितृतिथी असल्यामुळे छान छान स्वयंपाक बनवलेला होता, वडे बनवलेले होते, खीर बनवलेली होती. अशा प्रकारचे पदार्थ पूर्ण पान भरून त्या स्त्रीनं श्री गोरक्षनाथांच्या त्यांना दिलेलं आहे, त्यांना अर्पण केलेलं आहे. आणि मग गोरक्षनाथाने गुरुच्या ते घेऊन ते आपल्या गुरुकडे आलेले आहेत आणि गुरु आनंदाने खात आहेत, पण वड्यांवरती त्यांचं मन रेंगाळून राहिलं. गोरक्षनाथांनी लगेच ओळखलं गुरुच्या मनामध्ये काहीतरी इच्छा पूर्ण राहिलेली आहे आणि त्यांची ती इच्छा पूर्ण करणं माझं काम आहे. गुरुची पाहिजे जे ते माझे व्रत ठरे, गुरु मन जसे झरे तसे माझे हृदय भरे. आणि मग आता परीक्षेची घडी येऊन पोचलेली आहे. मच्छिंद्रनाथ प्रश्नार्थक चिन्ह मुद्रेने गोरक्षनाथाकडे बघतात. गोरक्षनाथ विचारतात, गुरुवर काही हवे आहे का? मग मच्छिंद्रनाथ गो गोरक्षनाथांना सांगतात, गोरक्षा, भोजन तर उत्तम आहे रे, पण हे वडे मला खूप आवडले, अजून वडे मिळाले असते तर छान झालं असतं. गोरक्षनाथ म्हणतात, गुरुवर त्यात काय मोठं, तुमची इच्छा आहे ना, मी पुन्हा त्या घरी जाईन आणि वडे मागेन. लागोलाग गोरक्षनाथ पुन्हा त्या घरी पोहोचलेले आहेत आणि ते म्हणतात की माऊली माते, माझ्या गुरूंना अजून वडे खाण्याची इच्छा आहे आणि तुम्ही कृपा करून ते वडे मला द्या. तेव्हा ती बाई म्हणते, अरे गुरुचं नाव कशाला सांगतोस, तुलाच वडे खाण्याची इच्छा झाली असावी, असे वा अन्न काय वारंवार फुकट मिळते काय? तेव्हा गोरक्षनाथ त्या बाईला म्हणतात, माते तुम्हाला काही हवं असेल तर ते मला मागा, परंतु मला माझ्या गुरुची इच्छा पूर्ण केली पाहिजे. आणि मग ती बाई म्हणते, ठीक आहे, दे मग तुझा डोळा काढून. आणि मग गोरक्षनाथ क्षणाचाही विचार न करता डोळ्यामध्ये बोट घालून बुबुळ बाहेर काढतात. त्या बाईला धक्का बसतो, पश्चाताप होतो आणि ती म्हणते, मी तर तुला असंच म्हटलं होतं, तू लगेच डोळा काढलास. मग ती वडे देते. ते वडे आणि बुबुळ घेऊन श्री मच्छिंद्रनाथांकडे गोरक्षनाथ आलेले आहे. देहाचा डोळा गेला पण अंतरी प्रकाश, जेथे गुरुभक्ती असे तेथे नाही नाश. मग जरी गोरक्षनाथांनी आपली गुरुभक्ती दाखवण्यासाठी, आपल्या गुरुची सेवा, गुरुची इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्या डोळ्याचा त्याग केलेला आहे, परंतु गुरुभक्ती एवढी त्यांची तीव्र आहे की त्यांचा नाश होणं शक्य नाही. जो गुरुवरती विश्वास ठेवतो, गुरु जर पात्रतेचा असेल, त्याच्यावरती मनापासून जर विश्वास ठेवत असेल तर अशा सद्भक्ताचा नाश कधीही होत नाही. गुरुची सेवा करताना जो स्वतःला विसरतो तोच देहाच्या नव्हे डोळ्याने नव्हे तर आत्म्याच्या डोळ्याने पाहत असतो. आणि मग ही कथा फक्त आध्यात्मिक कथा नाही, ती दैनंदिन जीवनासाठी देखील आहे. आजही आपण गुरु, देव, नातं, काम कोणत्याही गोष्टीमध्ये पूर्ण विश्वास ठेवत नाही. जेवढा विश्वास ठेवतो तेवढी प्रचिती आपल्याला येते. मग आपण म्हणतो थोडं बघू जमतंय का. विश्वास अर्धा असेल तर कृपा देखील कधीच पूर्ण प्राप्त होणार नाही. आणि म्हणून थेंबर श्रद्धा ठेव, सागर होईल दारी, गुरुचे नाम घेशील मोकळा देशील हरील. मच्छिंद्रनाथ म्हणतात, गुरुवर विश्वास ठेव, प्रयत्न कर आणि बाकी विश्वाला कार्य करू दे. गोरक्षनाथाचे जीवन म्हणजे गुरुसेवा, श्रद्धा आणि त्यागाचा साक्षात दीप आहे. आज प्रत्येकाने ही गोरक्षनाथांची आणि मच्छिंद्राची ही गुरुशिष्याची अशी जी बोधपर कथा आहे त्या कथेमधून हा उपदेश नक्की घेण्याची आवश्यकता आहे की जे पण करणार असू त्याच्यावर ठाम विश्वास असला पाहिजे, आपला स्वतःवर विश्वास असला पाहिजे, आपला गुरुवर विश्वास असला पाहिजे, आपला देवावर विश्वास असला पाहिजे, तरच आपल्याला पूर्ण कृपा मिळेल, तरच आपले आपण इच्छिलेले प्रत्येक कार्य सिद्धीस जाईल. श्रद्धा देही शक्तीच गुरुभक्ता दृढान्मती त्यागेन सिद्धिं प्रपोती भक्ता मोक्षं लभते ध्रुवम. श्रद्धेने शक्ती मिळते, गुरुभक्तीने दिशा मिळते, त्यागाने सिद्धी मिळते आणि भक्तीने मोक्ष मिळतो. जय जय दत्तात्रय महाराज की जय, श्री नवनाथ महाराज की जय. आपल्या सर्वांना अशा प्रकारे गुरुची, ईश्वराची प्राप्ती हो, हाच हीच कामना या कथेच्या शेवटी व्यक्त करूया. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.